राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजकीय आयुष्यात कायमच शीर्षस्थानी असलेले यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा वसा आता त्यांच्या पत्नी आणि राज्याच्या नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडून पुढे चालवला जाताना दिसतोय. सुनेत्रा पवार आज सातारा आणि फलटणच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी सुनेत्रा पवार यांनी कराडच्या प्रीतीसंगम येथील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. अजित पवार यांच्या राजकीय जीवनात यशवंतराव चव्हाण यांचं समाधीस्थळ आणि त्यांचे विचार नेहमीच महत्त्वाचे राहिलेत. अजित पवार यांनी अनेकदा आयुष्यातील महत्त्वाच्या क्षणी कराडच्या प्रीतीसंगम येथील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतलं होतं. आपल्या भाषणांमधून ते अनेकदा आपलं राजकारण आणि समाजकारण हे यशवंतराव चव्हाण यांच्या विचारसरणीचं असल्याचं सांगायचे. त्यांच्या निधनानंतर आता सुनेत्रा पवारही हाच वसा पुढे नेताना दिसत आहेत. सुनेत्रा पवारांनी प्रीतीसंगमावर यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन केलंय. सुनेत्रा पवारांसोबत सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, रुपाली ठोंबरे पाटील आणि मकरंद पाटील यांची उपस्थिती होती.